Hello hello,
hello,
काय चाललं म्हणलं सदावर्ते साहेब? रमेश पाटील बोलतो म्हणलं मी.
हा बोला ना.
काय चाललं म्हणलं?
काही नाही, रुटीन आपलं काम.
हॅलो,
बोला ना.
तेच म्हणलं, काय नाही म्हणलं, इतकी आपली प्रतिष्ठा होती साहेब, थोडं शांत राहिल्या असते तरी फ- फार इज्जत वाढली असती माहिती का?
अहो, आपली भूमिका आपण नॉर्मली कोर्टात मांडतो.
अ, तसं नाही हो, तुमचा पहिले किती रिस्पेक्ट होता सांगा बरं. आता तुम्ही एका एका समाजाच्या मागे लागला तर काय करणार लोक?
रिस्पेक्ट कोणत्या समाजाच्या? मी समाज म्हणून कधी कोणाच्या विरोधात जातच नाही.
मग
मी का जाईल? मी संविधानिक भूमिका आहे माझी.
आता तुम्ही मध्ये जरांगे पाटील चौथी पाचवी नापास आहे, आता ते ते जाऊ दे ना.
अरे मला एक सांगा, मला कोणी टमरेल म्हणलं तर मी काय ऐकून घ्यायचं का?
बरं मला एक सांगा, बघा ज- चौ-
मग मला एक सांगा म्हणजे काय सांगा, मी त्या नागसेन वनातच वाढलेला आहे.
नाही, ठीक आहे ना, ऐका ना मी-
कोणी जर मला टमरेल म्हणत असेल तर मी काय म्हणजे लोकशाहीमध्ये जगायलो की का हुकुमशाहीमध्ये जगायलो?
नाही नाही ठीक आहे ना, पण आता मला सांगा, चौथी पास अ, माणसाच्या मागे एवढी जनता आहे अप- आणि आपण बॅरिस्टर.
ते मला हे पहा, कोणाच्या मागे कोण आहे आणि कोण किती पास आहे ते मला काही घेणं देणं नाही. परंतु जे मला मला जे कोणी चुकीचं बोलाल त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल, ते कोणी किती मोठा असला तरी.
नाही नाही ते नाही, पण तुमच्या मागे समाज आहे ना साहेब. हॅलो,
समाज काय म्हणजे काय ऐकून घ्यायचं, हुकुमशाही ऐकून घ्यायची त्याची.
अ- अहो आप मी काय म्हणतो, तुमच्या मागे समाज कोणता आहे?
कोणी आवताव बोललं, त्याने वेडा म्हणलं तर त्याचं उत्तर तसंच दिलं जाईल. ते कोणी असो, त्याचं काय घेणं देणं नाही.
अहो वे- ऐका ना, कोणी म्हणत नाही, पण साहेब ऐका ना, आपण एवढं मोठं शिक्षण झालंय, पण आपल्या मागे समाज नाही ना.
शिक्षण म्हणजे त्यांनी काही म्हणलं तर चालवून घ्यायचं का?
अहो त्याचा विषय नाही, पण तुमच्या मागे समाज किती सांगा ना.
मग मला कृती म्हणजे मी एकूण ऐंशी टक्के लोकांसाठी काम करतो. मी म्हणजे एक दोन टक्के लोकांसाठी काम करत नाहीये मी.
मग आता आ-
तुम्हाला काय माहितीये माझ्या मागे किती समाज आहे काय आहे? मी काय जातीवर काम करत नाही.
कोणी पण कोणी येत नाही. बघा मी काय म्हणतो, तुम्ही काम करा ना.
मी मी जातीवर काम करत नाही. मी ऐकून घ्या, मी जातीवर काम करत नाही.
तु, तुम्ही मग
जातीवर काम करणारी माणसं खुजे असतात आणि छोटे असतात. जी विशाल काम करतात ती माणसं मोठी असतात.
नाही,
जातीवादी माणसाने असायचं नाही आणि मला कोणाकडून मोजणी करून घ्यायची गरज नाही.
मग आम्हाला नाही, आम्हाला काय वाईट वाटतं माहिती का? ऐका ना. हॅलो हॅलो, आम नाही नाही आम्हाला काय वाटतं माहिती का, जेव्हा आपण आम्ही सुटलो, एकच सोडलो, मी काय म्हणतो, जेव्हा पण तुमची तुमचं जे भाषण असतं ना, तेव्हा जे आपल्या ताई आहे ना मान हलवतात, लोक लोकांचं कमेंट असतं काय म्हैस म्हैस का हलवती.
बोला बोला, तुम्ही कधी जेलमधून सुटले? तुम्ही जेलमधून कधी सुटले ते सांगा. हा, अहो ती डॉक्टरेट आहे ती. ती बाई काय म्हणजे का असं तसं काम नाही. ती बाई क्रिमिनॉलॉजिस्ट आहे या देशातली पहिली.
नाही पण नाही पण तुमच्या मिसेसला कोणी म्हैस म्हैस बोला, आम्हाला वाईट वाटतं ना.
समजले काय? लक्षात ठेवा का कशाला कोण कोण म्हणायची ताकद आहे नागसेन वनामध्ये आणि त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कोण माईचं लाल आहेत आणि जुबली पार्कला येऊन दाखवावं.
नाही नाही ते लोक म्हणतात म्हणजे अहो आमच्या बहिणी, अहो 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 कमेंट ऐकली मी, ऐका ना, कमेंट वाचली मी.
हे सोडून गोष्टी बोला. हे कोणी काही बोलू शकत नाही, कोणात ताकद नाही. अनिल देशमुख सारखा माणूस जेलमध्ये जावं लागला त्यांच्या याचिकेवर.
अहो
ते कधी कमेंट सोडावं, कमेंट कोण सोशल मीडियावरले ठिगळ पोराला कोण विचारतंय, शेमड्या पोरांना.
नाही नाही ते लोक म्हणतात की बाबा म्हणजे आम्हाला वाईट वाटतं ना.
ठीक आहे ठीक आहे, सोशल मीडियावर जे लिहितात ना ते ठिगळ आणि शेमड्या असतात.
नाही एखाद्या महिलेला म्हैस म्हणा म्हणून आम्हाला वाईट वाटतं हो साहेब, बाकी नाही.
कोण हो ते जे म्हणतात ना ते त्याच्या मायला म्हणून घेतात.
तुमच्यामुळे वहिनीची वहिनीचा लोक वाईट कमेंट करतात ना.
ती एक ती एक सावित्रीची लेक आहे, ती एक जिजाऊची लेक आहे. जे कोणी असं म्हणत असेल ना ते त्याच्या मायला आणि त्याच्या.